नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ukdi che modak कसे बनवायचे. तर साहित्य बघा, मी इथं पाव वाटी सुकं खोबरं हे किसून घेतलेलं आहे बारीक किसणीने, आणि हे अर्धी वाटी ओलं नारळ घेतलेलं आहे, साखर पाव वाटी घेतलेली आणि अख्खे धने घेतलेले आणि हे तांदळाचं रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. तर आता मी हे कढई गरम व्हायला ठेवलेली, त्यात आता आपण हे धने आरळ आरळ असे भाजून घेणार आहे. एकदम जास्त पण नाही भाजायचे, फक्त त्याचा सुगंध आला की लगेच आपण गॅस बंद करूया. ते बघा, आपले हे छान असे भाजून झालेले आहे. मी आता ते एका बाउलमध्ये काढून घेते. ते बघा, आता आपले हे धने भाजलेले ते थंड नॉर्मल थंड झालेले आहे. आता ते मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि जरा जाडसर मी बारीक करून घेते. ते बघा, आपले धने असे बारीक करून झालेले मी आता एका छोट्या बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, एकदम पावडर पण नाही करायची, एकदम जाड पण नाही कर ठेवायचं, एकदम मीडियममध्ये असं बारीक करून घ्यायचं. मी आता कढई गरम व्हायला ठेवलेली, आता त्यामध्ये थोडंसं तूप घालून घेते. आपलं तूप छान वितळलं की त्यामध्ये हे ओलं खोबरं किसून घेतलेलं ते घालून घेऊया. आता हे दोन मिनटं आपण असं छानच परतून घेऊया तुपामध्ये. हे बघा, दोन ते मिनिट दोन ते तीन मिनटं आपलं छान असं तुपामध्ये परतून झालेलं आहे. आता हे सुकं खोबऱ्याचं किस आहे तो पण आपण यात घालून घेऊया. आता तो एक मिनिटभरच आपण ह्याच्यात कढईमध्ये चांगलं छान असं परतून घेऊया आणि त्यात ही साखर घेतलेली पाव वाटी ती पण घालून घेऊया. आता एक कमी आचेवरच आपण छान असं हे मिश्रण परतून घेऊया.
ते बघा आपलं छान परतून झालेले. आता आपण हे धने मिक्सरला बारीक करून घेतलेले ते पण धना पावडर आपण घालून घेणार आहे. आता एक मिनिटभरच आपण छान असं मिक्स करूया. याच्यात मी अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली ती पण यात घालून घेऊया. ते बघा आता आपले मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून नंतर ते बघा आता मी गॅस बंद केला. आता थोडंसं आपण मी जायफळ घालून घेते, किसणीने किसून टाकते त्याच्यात. आता परत एकदा आपण असं छान मिक्स करूया. ते बघा आपलं मोदकाचं सारण किती छान झालेलं आहे. आता मी हे थंड व्हायला ठेवून देते. ते बघा आपलं सारण थंड होईपर्यंत मी एक वाटी पीठ तांदळाचे पीठ काढून घेतलेलं आहे आणि हे दीड वाटी मी ज्या पिठा ज्या वाटीने पीठ घेतलंय त्याच वाटीने मी दीड वाटी पाणी घेतलंय. आता हे पाणी आपण गरम व्हायला ठेवूया. ते बघा आपलं पाणी छान असं गरम झालेलं आहे. त्यात मी थोडंसं मीठ घालून घेते आणि थोडंसं तूप पण घालून घेते. आता हे तूप छान आपण असं वितळून देऊया. ते बघा आपलं तूप पण छान वितळलंय. ते बघा मी यातलं थोडंसं गरम पाणी काढून ठेवलेलं आहे, एकदम एक ते दोन चमचे काढून ठेवलेलं आहे. आता पाण्याला पण उकळी पण आली. आता आपण हे थोडं थोडं पीठ घालून घेऊया. हे छान आता मिक्स करूया.
तर हे बघा, एकदम असं कमी गॅसवरच आपण हे पीठ छान उकडून घेऊया. ते आपलं मिक्स करून झालेलं आहे. बघा किती छान गोळा झालेला आहे. आता यावर आपण दोन मिनटं झाकण ठेवून देऊया. आता गॅस पण बंद करते. ते बघा, मी गॅस बंद करून झाकण ठेवलेलं पाच मिनटं चांगली वाफ काढून घेतली. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ते बघा, आपलं सर्व पीठ काढून झालेलं आहे. ते बघा, आता आपण हे थोडं नॉर्मल थंड होईपर्यंत असंच ठेवणार आहे. ते बघा, नॉर्मल थंड झालेलं आहे. त्यावर आपण आता थोडंसं तूप घालून घेऊया आणि छान असं एकजीव करून घेऊया. हे बघा, असं छान मळून घ्यायचं. हे बघा, छान असं मी मळून घेतलेलं आहे. परत त्याला दोन्ही हाताने असं छान रगडून घ्यायचं. आता आपण याचा छान असा गोळा करून घेऊया. हे बघा, आता गोळा करून पण झालेला आहे. आणि थोडंसं आपण हाताला तूप लावून घेऊया आणि असे छान छोटे छोटे असे आपण गोळे करून घेऊया. एकदम लय मोठे पण नाही करायचे, आपल्या सा साचा जसं राहील त्या हिशोबानंच आपण गोळे करून घेऊया. ते बघा, आपले चार पाच गोळे करून झालेले आहे. आता मी साचा घेतलेला आहे, त्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. ते बघा, आता तूप लावून पण झालेलं आहे आपलं. आता हा गोळा असा आपण लांबट करून घेऊया आणि तो या साच्यामध्ये भरायचा आणि असं बोटाच्या साहाय्याने ते पूर्ण याला हाताला जर चिपकत असेल तर थोडं थोडं तूप लावायचं आणि एकदम पातळ अशी पारी याची यात बनवून घ्यायची. ते बघा, आता आपली पारी बनवून झालेली. आता आपण हे सारण भरू याच्यात. सारण जेवढं बसेल तेवढंच त्याच्यात ठेवायचं आणि थोडंसं हे पीठ आपण वरून पॅक चिटकून द्यायचं. ते बघा, ते बघा, आता आपण हा modak याच्यातून काढून घेऊया. तर बघा किती छान झालेला आहे. आता असेच मी सर्व modak बनवून घेते. ते बघा, मी आता ही चाळणी घेतलेली, तिला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. ते बघा, आता आपलं तूप लावून झालेलं आहे. आता हे आपले modak modak बनवून झालेले आहे. ते modak आपण या चाळणीमध्ये ठेवून घेऊया. तर बघा किती छान आलेले आहे. हे बघा, आणि मी कढईमध्ये पाणी पण गरम व्हायला ठेवलेले आहे अगोदरच. तर एकदम खेटून पण नाही ठेवायचे, थोडंसं त्याच्यात अंतर ठेवायचं, म्हणजे ते एकमेकाला चिपकणार नाही आहे. ते बघा, आपले सर्व modak ठेवून झालेले. मी आता हे उकडायला ठेवून देते. ते बघा, आपलं पाणी पण छान उकळलंय. मी आता हे कढईमध्ये ठेवून देते आणि त्यावर आपण झाकण ठेवूया. तर आता हे आपण दहा मिनटं उकडून घेऊया. ते बघा, पंधरा मिनटं झालेले, मी गॅस पण बंद केला. आता बघूया, बघा किती छान झालेले. मी आता ती चाळणी काढून घेते.
हे बघा, आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले. असेच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा, कसे झाले कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.